आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
अस्तान ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत विशेष ग्रामसभा संपन्न. खेड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत अस्तानच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत विशेष ग्रामसभा दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी अस्तान ग्रामपंचायत कार्यालयात नोडल ऑफिसर ऋषिकेश डोईफोडे यांच्या उपस्थितीत व सरपंच सौ ज्योती निकम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या निमित्ताने ग्रामपंचायत सदस्या सौ रेखा चव्हाण, सौ अरुणा मोरे, सौ सुजेता कदम, सौ सुवर्णा जाधव, सौ अनिशा तांबे, ज्येष्ठ ग्रामस्थ श्री प्रकाशजी मोरे, ग्रामस्थ नरेशजी मोरे, अस्तान पोलीस पाटील चंद्रकांतजी मोरे, अस्तान तलाठी नवनाथ जावळे साहेब, शिक्षक प्रतिनिधी पवार सर, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ दर्शनाताई मोरे या व्यासपीठावर होत्या. अस्तान ग्रामपंचायतीचे उपसरपंच ऋषिकेश मोरे यांनी आवाहन केले, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत स्पर्धेत आपण महिला पुरुष मंडळीने जोमाने काम करूया. आपली ग्रामपंचायतीची घरपट्टी 1303 घरांची आहे, ती वसूल करून या स्पर्धेत असणारे नियम नियमावलीप्रमाणे जास्तीत जास्त मार्क मिळवून विजेतेपदाकडे आगेकूच करूया. या आज बहुसंख्येने उपस्थित महिला बचत गटाच्या ग्रामसंघाने पुढाकार घ्यावा व ग्रामपंचायत स्वच्छ ठेवण्यासाठी व इतर नियमांच्या माध्यमातून जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील याकडे आपण अग्रेसर होऊया व अस्तान ग्रामपंचायत विजेते पदापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करूया. ग्रामपंचायत सदस्य सौ रेखाताई चव्हाण यांनी आलेल्या सर्व महिला बचत गटाच्या ग्रामसंघाच्या पदाधिकाऱ्यांचे व महिला पुरुष ग्रामस्थांचे आभार मानले. या विशेष ग्रामसभेचे आयोजन अस्तान ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक मयुरेश वाकडे व कर्मचाऱ्यांनी केले.
या सन्माननीय देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आणि यांच्या जन्मदिवसानिमित्त आजच्या या कार्यक्रमाला, म्हणजे आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे राबवलंय आणि ह्या अभियानाचा आजचा पहिला दिवस आहे. तर आजच्या पहिल्या दिवसापासून हे अभियान सुरू होणार आहे. हे अभियान साधारण 2 ते 2.5 महिने, 3 महिने चालणार आहे. ह्या अभियानामध्ये कोणते कोणते मुद्दे आपल्याला मांडणार आहेत आणि ती एक स्पर्धा आहे, ही स्पर्धा आपण कशा पद्धतीने जिंकायची आहे आणि कुठल्या ह्याला आपल्याला किती मार्क आहेत त्याच्याबद्दलची माहिती आणि आजच्या कार्यक्रमाबद्दलचं स्वरूप आम्ही इथे सांगणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी सन्माननीय आजचे अस्तानगावच्या सरपंच सन्माननीय ज्योतिताई निकम या इथे उपस्थित आहेत. तसेच अस्तानगावचे ग्रामसेवक, अर्थात ग्रुप ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सन्माननीय मयुरीजी वाकडे इथे उपस्थित आहेत. अस्तानगावचे तलाठी सन्माननीय ग्रामस्थ तलाठी सन्माननीय जावळे साहेब उपस्थित आहेत. तसेच आपले वैद्यकीय म्हणजे पशुवैद्यकीय अधिकारी
पर्यवेक्षक, पशुवैद्यकीय पर्यवेक्षक
प्रवेश म्हणून आज उपस्थित आहेत.
पुढे.
तसेच या कार्यक्रमाला मी महिला बचत गटाच्या वतीने सन्माननीय तसेच जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सन्माननीय दर्शना मोरे मॅडम यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. दुसऱ्या क्रमांकावर आली तर 8 लाख रुपये ती बक्षीस असणार आहे ग्रामपंचायत तालुका स्तरावरती. तसेच विशेष पुरस्कार म्हणून 2 ग्रामपंचायतीला दिले जाणार आहेत, त्या म्हणजे 5 लाख रुपये. त्याच्यात 2.5-2.5 लाख रुपये असे विशेष पुरस्कार म्हणून 2 ग्रामपंचायतींना दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा स्तर आहे बक्षीस. ज्या ज्या उपक्रमात आपण सहभागी झालात आणि जे जे उपक्रम आपण केलेले आहेत त्या सर्व उपक्रमांचं फलश्रुत म्हणजे आपण नक्कीच 100% या ह्याच्यामध्ये सहभागी होतोय. आणि मला सांगायला तर नक्कीच आवडेल की निदान आपण जिल्हा तालुका स्तरावरती तरी आपण बक्षीस ग्रामपंचायत अस्तान ग्रामपंचायत ही तालुका असेल हे वेळोवेळी दिले गेले पाहिजे. त्याचं सर्व कागदपत्र हे योग्यरित्या क्लिअर असणं हे म्हणजे सुशासन आणि सुशासनयुक्त पंचायत समिती याला 16 मार्क आहेत. म्हणजे एकूण 100 मार्काचा हा पेपर आहे. 100 मार्कामध्ये आपल्याला वेगवेगळ्या याच्यामध्ये विभागणी केली. त्याच्यामध्ये सक्षम पंचायत समिती केंद्र आपण एक तक्रार निवारणाची पेटी ठेवणार आहोत. ग्रामपंचायतीची वेबसाईट आपण सुरू करणार आहोत. ज्या ग्रामपंचायतीच्या वेबसाईटवरती ग्रामपंचायतीने केलेली कामे आणि वेगवेगळे एखादी योजना असेल त्या योजनेची माहिती आणि ते जे फॉर्म कधी भरायचे, ती योजना कशा पद्धतीची असेल त्याची माहिती ही ग्रामपंचायतीतर्फे त्याच्यामध्ये तिथे दिली जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 5 गाव आहेत आपली, 5 गावांमध्ये CCTV कॅमेरे बसवणं, या प्रकारचं एक ग्राम समितीचं आणि कामकाजाचं मतदारांचं ऍप डाउनलोड करणं. हे ऍप जर मोबाईल ऍप आपण डाउनलोड केला, आपण प्रयत्न करणार आहोत मोबाईल ऍप डाउनलोड करण्याचा किंवा मोबाईल ऍप तयार करण्याचा, ज्याचा फायदा सर्व ग्रामस्थांना होईल, बचत गटांना होईल, महिलांना होईल. महिलांसाठी जे काही वेगवेगळ्या योजना असतील ग्रामपंचायतीशी संबंधित त्याच्या त्यांना अपडेट करता येतील आणि त्याची माहिती करणं.
म्हणजे एखादं काजूची लागवड केलेली आहे, किती लोकांनी इतर झाडांची लागवड केलेली आणि त्याला सिंचन प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे हा जो सिंचनाखालील क्षेत्र म्हणून जो आपल्याला जो मार्क आहे तो मार्क मिळवण्यासाठी आपल्याला हे खूप महत्वाचे आहे. त्यासाठी तुम्ही जे भात म्हणजे जी शेती केलेली आहे त्याची माहिती तुम्ही आपण ठरवलं पाहिजे की आपण प्लास्टिकच्या वस्तू कुठे टाकायच्या आणि कुठे नाही, ह्याच्यावरती एक आपण आराखडा तयार करू. त्याच्यानंतर त्याची अंमलबजावणी सक्तीने मला वाटतं अंमलबजावणी मॅडम आपल्याला सगळ्यांना करावं लागेल, तर आपण त्याच्यावरती कुठेतरी एक काम करू शकतो.
मार्ग ते धोंडे डागववाडी देऊळवाडी रस्ता.
कार्यक्रमाचा आजच्या या कार्यक्रमाचा समारोप सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य रेखाताई चव्हाण यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा.
सगळे मान्यवर आणि या ग्रामपंचायतीचा सरपंच, आजची जी सभा आपल्या ज्या कामासाठी ज्या अभियानासाठी बोलवलेली आहे त्यामध्ये हा महिलांचा सहभाग बघून खरंच खूप आनंद होतोय. कारण असाच सहभाग प्रत्येक ग्रामसभेला द्यावा असे ग्रामपंचायतीच्या वतीने मी सदस्य म्हणून तुम्हाला सांगते. निधी आम्ही हक्काने मागून घेतो म्हणजे ग्रामपंचायतीकडून. असाच तुमचा सगळ्यांचा सहभाग चांगल्या पद्धतीने राहावा आणि उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांच्या ग्रामपंचायतीच्या वतीने मी आभारी आहे आणि इथे सभा संपली अशी जाहीर करते.